श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय किंवा अख्खा तीज म्हणून ओळखला जाणारा हा दिवस वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया चंद्रतिथी रोजी येतो. हिंदू कॅलेंडरनुसार अक्षय तृतीया हा वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक दिवस मानला जातो, कारण असे मानले जाते की या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य किंवा गुंतवणूक अमर्याद समृद्धी आणि सौभाग्य आणते. अक्षय तृतीयेशी संबंधित सर्वा सर्वात प्रिय प्रथांपैकी एक म्हणजे सोने खरेदी करणे, जे संपत्ती आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. लोक त्यांच्या आयुष्यामध्ये शुभेच्छा आणण्यासाठी अक्षय तृतीया साजरी करतात. सामान्य श्रद्धेनुसार या दिवशी सोने आणि मालमत्ता खरेदी केल्याने भविष्यात सुख समृद्धी मिळते. अक्षय तृतीयेला चार युगांपैकी दुसरा त्रेतायुग सुरू झाला आणि भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला. दुसरी एक आख्यायिका अशी आहे की भा महाभारताचे लेखक महर्षी वेदव्यास यांनी या दिवशी भगवान गणेशाला महाकाव्य सांगण्यास सुरुवात केली. याच प्रसंगी भगवान श्रीकृष्णाची भेट त्यांच्या बालपणीच्या मित्र सुदामाशी झाली. दुसऱ्या एका कल्पनेनुसार अक्षय तृतीयेला गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. अक्षय तृतीया हा दिवस शुभ असल्याने या दिवशी सोने चांदी वस्तू ह्या खरेदी करण्यास प्राधान्य दिले जाते आणि अनेक मौल्यवान धातू खरेदी केल्याने कुटुंबात सुख समृद्धी स शुभेच्छा येतात. हा दिवस विवाहासाठी देखील शुभ मानला जातो. या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी करण्यासाठी किंवा गृहप्रवेश करण्यासाठी किंवा कोणती शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहिला जात नाही, कारण साडेतीन मुहूर्तापैकीच एक मुहूर्त मानला जाणारा अक्षय तृतीया हा दिवस आहे. तसेच आपल्या पूर्वजांची सेवा पूजा करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी आपल्या पूर्वजांचे दर्पण केले जाते, श्राद्ध केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. कावळ्याला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू जर आपण कावळ्याला खाऊ घातली तर आपला कितीही कठीणातील कठीण पितृदोष असू द्या तो दूर होऊन जाईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका.
तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, परंतु तो आपल्याला समजत नाही की आपण विचार करतो की आपण एवढं कमवतो परंतु त्यातलं काहीच आपल्या घरामध्ये शिल्लक राहत नाही किंवा पैशाला पैसा लागत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, मुलांची बुद्धी चालेना, म्हणजे मुलांची प्रगती होणं थांबलेलं आहे. अशा बऱ्याच समस्या ज्या आहेत ना तर त्या पितृदोषामुळे निर्माण होतात. मुलं लग्नाच्या वयाची झालेली आहेत परंतु त्यांचं लग्न जमत नाही किंवा मुलांचे लग्न झालेले आहे परंतु त्यांना संतान प्राप्ती होत नाही. अशा बऱ्याच समस्या ह्या पितृदोषामुळे घडत असतात. एखादं महत्त्वाचं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात, ते काम आपलं पूर्ण होत नाही. आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु योग्य तो मोबदला आपल्याला प्राप्त होत नाही. आपल्याला कुठेतरी नशिबाची साथ कमी पडते आणि त्यामुळे आपली जे काही आपण महत्त्वाचे कामं करू किंवा काही इच्छा असेल तर ती अपूर्ण राहते. अक्षय तृतीया या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्त जरी उठले तरी चालेल. हा दिवस खूप महत्त्वाचा आणि अक्षय असतो. या दिवशी आपण जे काही कामं करू किंवा ज्या काही गोष्टी करू त्या अक्षय राहतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे ते चांगलंच करायचं आहे. म्हणजेच आपण कुणाचीही निंदा या दिवशी करायची नाही किंवा कुणाला काही उलटून बोलायचं नाही किंवा कुणाशी भांडायचं नाही, कुणाला शिवीगाळ करायचं नाही, कुणाचा अपमान होईल असं आपल्याला वागायचं नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. या दिवशी आपण चांगलंच बोलायचं आहे. लोक जरी आपल्याविषयी खराब बोलत असतील तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. तर पहा, पित्र हे कावळ्याच्या रूपामध्ये, गाईच्या रूपामध्ये, त्याचबरोबर कुत्र्याच्या रूपामध्ये आपल्या दाराशी येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी अक्षय तृतीयेला काहीतरी भोजन, त्यांना नैवेद्य हा दाखवत असतो आणि त्यांना पित्रसमान मानून त्यांना नैवेद्य आपण ठेवत असतो. तर पहा, आपल्याला कावळ्याला अशी ही एक वस्तू ठेवायची आहे. तर पहा, आपल्याला आपल्या पितरांची तृप्तीसाठी एक दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे तर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे, त्यावर हळदी कुंकू वाहायचं, एक दिवा घ्यायचा, मातीची पंती घेतली तरी चालेल, त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तिळाचं तेल किंवा तुम्ही मोहरीचं तेल हे घालू शकता. हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे आणि त्याचबरोबर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या पूर्वजांची नावं तुम्हाला माहीत असतील तर त्यांच्या नावाचं स्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता पहा, आपल्याला कावळ्याला काय खाऊ घालायचं आहे तर आपल्याला थोडासा तांदूळ आहे तर तो कावळ्यासाठी शिजवायचा आहे, म्हणजेच भात शिजवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही. भात शिजून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एका पुष्ट्यावर किंवा द्रोणमध्ये किंवा एखादी पंतरवाळी असेल त्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता.
आणि त्या भातावरती तुम्हाला थोडीशी खडीसाखर टाकायची आहे आणि हा जो भात आहे तर तुमच्या छतावर म्हणजेच तुमच्या टेरेसवर तुम्ही नेऊन ठेवायचा आहे, जिथे कावळे येतील आणि तो खाऊन घेतील अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे. आता छतावर ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेरसुद्धा तुमच्या घराच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपल्याला कावळ्यासाठी एका वाटीमध्ये पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तर पहा हे पाणी कसं ठेवायचं आहे, तर तुम्हाला साखरेचं पाणी करून कावळ्यासाठी एका वाटीमध्ये ठेवायचं आहे. आता आपण ज्यावेळेस कावळ्यासाठी भात घेऊन जाणार आहोत ठेवायला त्यावेळेसच हे वाटीत पाणी ठेवायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हे सर्व करायचं आहे, दक्षिण दिशेला ठेवायचं आहे आणि असं ठेवता असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. असं केल्याने तुमचे पित्र जे आहेत तर ते तृप्त होतील आणि तुम तुम्हाला खूप सारे आशीर्वाद देऊन ते जातील, कारण अक्षय तृतीया या दिवशी आपले पित्र हे पृथ्वी तलावरती येत असतात. तर पहा अक्षय तृतीयेच्या दिवशीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी श्रद्धेने आणि भावनेने हा उपाय करा. आपल्या पितरांना ज्यावेळेस तुम्ही हा नैवेद्य दाखवणार आहात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम क्षमा याचना करायची आहे. म्हणजेच माझ्याकडून जर तुमची काही सेवा झाली नसेल त्याबद्दल माफी मागावी आणि त्याचबरोबर माझी माझ्याकडून इथून पुढे जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करेल असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला सुतक असेल किंवा तुम्हाला पिरियड्स असतील तर तुम्ही ही सेवा करता कामा नये. या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. घरातील दुसऱ्या व्यक्तींनी केली तरी चालेल. आणि कावळ्यासाठी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. आपण घरामध्ये जो नैवेद्य अक्षय तृतीयेसाठी बनवतो, आपल्या पूर्वजांसाठी बनवतो, तो नैवेद्य तुम्हाला कावळ्याला ठेवायचा आहे. आता तुम्ही पुरणपोळीचा बनवत असाल किंवा रस चपाती बनवत असाल, जे काही बनवत असाल ते तुम्हाला कावळ्यासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. तर पहा तुम्हाला जिथे कुठे कावळा दिसला तर त्याला हकलू नका किंवा कुत्र्याला देखील या दिवशी तुम्हाला हकलायचं नाही आहे, गाईलासुद्धा हकलायचं नाही आहे. जर ते दिसले तर तुम्हाला त्यांना एक तरी चपाती खाऊ घालायची आहे. कावळ्याला अशा पद्धतीने ह्या वस्तू तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे ना तो हा उपाय अक्षय तृतीयेलाच करता येणार आहे. त्यामुळे नक्की आपल्या पितृदोष जर आपल्याला असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. या हा उपाय या दिवशी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जी व्यक्ती हा उपाय करते त्या व्यक्तीच्या घरावरती पितरांचे आशीर्वाद हे कायमस्वरूपी राहतात, त्या घराला कधीही पितृदोष लागत नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.